SK कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथी आणि चिकनची भाजी बनवतोय. मेथी टाकून चिकन बनवते. तेल गरम झालं आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे मी आणि आता कांदा टाकते. कांदा थोडासा परतून घेऊया, जास्त लाल नाही करायचं आहे. आता मी याच्यात चांगलं साफ करून धुवून ठेवलं होतं मी चिकन, टाकून दिलं. आता थोडासा कढीपत्ता आणि मी अख्खे खडे मसाल्याचं बनवते. मिरच्या, टमाटर, हिरवी मिरची मी कापून घेतली आणि हे आपले खडे मसाल्या. जेवढं चिकन आहे त्या हिशोबानं आपल्याला घ्यायचे आहे. आता मी 5-7 मिऱ्या घेतल्या आहेत. इलायची मोठी छोटी, दालचिनी, लौंग, चक्रफूल असे सगळे जेवढे खडे मसाले होते तेवढे टाकले मी. दालचिनी पण टाकली आहे, हळद, मीठ आणि ह्याला फक्त आता ऊब लावून घेऊया. आणि याच्यात आपण अद्रक लसूणचे पेस्ट पण टाकलं आहे. सॉरी हा, बोलता बोलता विसरले मी. अद्रक लसूणचे पेस्ट, मिरच्या पण मी कापून टाकल्या आहेत. आता याला चांगलं शिजू देऊया आपण. हे बघा, छान अशी ऊब आली आहे मस्त. आधी पण मी बघून घेतलेलं आहे एकदा शिजलं की नाही. परत मी झाकण ठेवून परत शिजवलं आहे त्याला. आता याच्यात आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. गिरवी जास्त पाहिजे तर जास्त बनवू शकता तुम्ही. आता याच्यात आपले बाकीचे मसाले आहेत ते टाकणार आहे मी. परत मी एक ऊब घेतली आहे. मसाला जो आपण खडा मसाला टाकला आहे ना, त्याचं सगळं रस आहे ना तो सगळं त्याच्यात उतरणार. आता मी ह्याच्यात लाल मिरची, काश्मीरी मिरची, धना बुकी, हळद, जिरा पावडर, गरम मसाला असं सगळं घेतलं आहे मी. आता ही एक उकडी आली आपली, मसाला छान शिजला आहे आपला. आता याच्यात मी मेथीची भाजी टाकते. मेथीची भाजी धुवून आणि मी ठेवली होती पाणी गाळत. त्याच्यात मी मेथीला कापली नाही आहे, अशीच टाकली. म्हणजे आपण खुडतो ना मेथी, तशी खुडलेली मेथी आहे. 2 मिनटं आपण आता हिला शिजू देऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आपलं चिकन रेडी झाले. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक.